नमस्कार मित्रांनो, मागच्या 2.5 वर्षापासून महाराष्ट्रात आरक्षणाचा घोळ सुरू आहे. मागच्या 2.5 वर्षात मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी अनेक आंदोलनं केली, अनेक उपोषणं केली. मनोज जरांगे पाटलांनी ज्या ज्या सूचना दिल्या त्या प्रत्येक सूचनेचं मराठा समाजातील अनेक लोकांनी काटेकोरपणे पालन केलं. पण एवढं सगळं होऊनही मनोज जरांगे पाटलांनी अनेक वेळा आपण जिंकलो असं जाहीर केलं, पण त्यानंतर काही दिवसांनी असं कळलं की तसं काहीच घडलं नाही. मग नेमकं मनोज जरांगे पाटलांना फसवलं जातंय की मनोज जरांगे पाटील स्वतःला फसवून घेत आहे, अशा प्रकारचे प्रश्नार्थक चिन्ह निर्माण झाले. दुसरीकडे मनोज जरांगेंची जी काही मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं, त्या मागणीचा विरोध म्हणून ओबीसीतून लक्ष्मण हाके असतील किंवा छगन भुजबळ साहेब असतील यांनी अनेक सभा घेतल्या, अनेक आंदोलनं केली, अनेक उपोषणं केली. त्यातही ओबीसी समाजाचे हजारो करोड रुपये खर्च झाले. दोनही समाजांचं मोठं आर्थिक नुकसान झालं आणि एवढं सगळं होऊन महाराष्ट्राला मिळालं काय, तर महाराष्ट्रातले जे काही उद्योगधंदे आहेत ते दुसऱ्या राज्यात गेले, कारण उद्योग करावा असं समतोल राजकीय आणि सामाजिक वातावरण महाराष्ट्रात राहिलं नाही. महाराष्ट्रातला जो काही तरुण आहे तो मागच्या 2.5 वर्षापासून, म्हणजे अनेक असे तरुण आहेत जे मागच्या 2.5 वर्षापासून फक्त आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा करतात, आईवडिलांच्या मेहनतीवर दोन वेळेचं जेवण करताय आणि तशा प्रकारे आपलं आयुष्य जगताय. महाराष्ट्रातील जे काही आमदार खासदार आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचं काम करण्याची गरज राहिली नाही, कारण इथला सर्वसामान्य माणूस त्यांना एकच प्रश्न विचारतो की तुम्ही ओबीसी कोण आहात किंवा तुम्ही मराठा कोण आहात, असं सगळं चाललंय. गावगाड्यातील सर्वसामान्य माणूस जो गुन्ह्यागोविंदानं राहत होता त्याच्या मनात एक दुसऱ्याबद्दल द्वेष निर्माण झाला. लोक आता एक दुसऱ्याबद्दल वेगळ्या नजरेनं पाहायला लागले, जाती जातीमध्ये तेढ निर्माण होते. 200-300 वर्षापूर्वी जी परिस्थिती होती ती परत एकदा सध्या महाराष्ट्रात सुरू आहे. म्हणजे किती घोर कलियुग आहे तुम्ही विचार करा की 30-40 वर्षापूर्वी किंवा 50-60 वर्षापूर्वी आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहतो त्या महाराष्ट्रात अनेक अशी लोकं होती जी स्वतःला खूप पुढारलेला किंवा उच्च जातीची मानायची आणि ती लोकं त्या काळात SC ST समाजातील लोकांना ते खालच्या जातीचे आहेत, ते आपल्यापेक्षा खालचे आहेत, त्यांच्याकडून खालच्या दर्जाची कामं करून घ्यायची, त्यांना मागास असं म्हणायची. आणि आज एवढ्या वर्षांनी जेव्हा त्या SC ST समाजात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा एक हिरा जन्माला आलं, त्यांनी त्यांना आरक्षण दिलं आणि आज जेव्हा या SC ST समाजातील लोकांचं किंवा OBC समाजातील लोकांचं आयुष्याचं स्तर थोडं वाढलं, तर त्या काळात जे काही लोक स्वतःला पुढारी समजायचे किंवा त्या लोकांना त्रास द्यायचे त्याच लोकांनी आज सरकारकडे या आरक्षणाच्या मुद्द्यावर काहीतरी तोडगा काढावा अशी मागणी करण्याऐवजी ते लोक म्हणताय की आम्हालाही आता मागास जाहीर करा. म्हणजे जो मराठा समाज आहे तो म्हणतो आम्हाला OBCमध्ये जायचं आहे, जो OBCमधला बंजारा समाज आहे तो म्हणतो आम्हाला STमध्ये जायचं. काल तर जितेंद्र आव्हाडांनी एक ट्विट केलं की अनेक राज्यांमध्ये वंजारी समाजही STमध्ये आहे, त्यामुळं महाराष्ट्रातला वंजारी समाजही STमध्ये आहे. अशी सध्या एकंदरीत परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळं आज तीन प्रमुख प्रश्नांवर आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. प्रश्न क्रमांक 1, महाराष्ट्रात सध्या जी काही परिस्थिती चालली त्यामुळे महाराष्ट्र कशा प्रकारे खूप मोठ्या सामाजिक संकटात आणि जातीय तेढ निर्माण करणारी परिस्थिती पुढच्या 1 ते 1.5 वर्षात महाराष्ट्रात निर्माण होणार आहे? प्रश्न क्रमांक 2, महाराष्ट्रातले जे काही लोक सध्या समाजाच्या नावावर आत्महत्या करताय आणि स्वतःच्या परिवारावर अन्याय करताय त्या लोकांसाठी काही प्रश्न विचारणार आहे आणि त्यांना काही संदेश देणार आहे. आणि प्रश्न क्रमांक 3, महाराष्ट्रानं जाती धर्माच्या या सगळ्या चक्रव्यूहात मागच्या 2.5 वर्षात ज्या प्रकारे लोकसभा विधानसभेला मतदान केलं, अयोग्य लोकांना संसदेत किंवा विधानसभेत पाठवलं आणि सध्याचं जे काही सरकार आहे ते आरक्षणाच्या मुद्द्यावर नेमकं काहीतरी कठोर अशी भूमिका का घेत नाही? या तीनही प्रश्नांवर पुढच्या 5 मिनिटात बोलणार आहे, त्यामुळं पुढचे 5 मिनिटं माझ्यासोबत नक्की राहा. तत्पूर्वी नमस्कार, मी Vaibhav Sangle आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात पहिले तुमच्या मोबाईलवर येईल. व्हिडिओची सुरुवात करूयात. सगळ्यात पहिला मुद्दा, सध्या महाराष्ट्रात जी काही परिस्थिती आहे त्यामुळे भविष्यात कशी जातीय तेढ निर्माण होणार आहे. सध्याचं उदाहरण घ्या, 2 सप्टेंबर रोजी एक GR पारित झाला की हैदराबाद गॅजेट लागू करणार आणि मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणार. त्यामुळं सगळा ओबीसी समाज रस्त्यावर आला. ओबीसी समाज या गोष्टीचा विरोध करतोय. सध्या मागणी अशी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं. हायकोर्टात याविरुद्ध याचिकाही बऱ्याच लोकांनी जाहीर केलेली आहे. त्यामुळं आता या प्रश्नावर काय होईल ते तर मोठं प्रश्नार्थक चिन्ह आहे. दुसरीकडे बंजारा समाजही म्हणतो जर हैदराबाद गॅजेट लागू करायचं असेल तर त्याप्रमाणे आम्हाला STतून आरक्षण मिळावं. ते लोकही रस्त्यावर आहेत, तेही आंदोलन करताय. जसं मी सुरुवातीला सांगितलं की जितेंद्र आव्हाडांनी ट्विट केलं की वंजारी समाजाला STतून आरक्षण द्यावं. आता काय होणार की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं म्हणून ओबीसी समाज रस्त्यावर आला, आम्हाला आरक्षण मिळावं म्हणून मराठा समाज रस्त्यावर आला. आता ST समाज बंजारा समाज रस्त्यावर येतोय की आम्हाला STतून आरक्षण मिळावं. उद्या जर बंजारा समाजाला STत टाकलं तर STतील लोक रस्त्यावर येतील की आमच्या ST आरक्षणात तुम्ही दुसऱ्यांना कसं घालताय, किंवा वंजारी समाजाला जर STत घातलं तर परत STचे लोक रस्त्यावर येतील. आणि या सगळ्या गोळात होणार काय की महाराष्ट्रातले सगळे प्रमुख मुद्दे, म्हणजे अत्यंत वाईट परिस्थिती आहे की मागच्या 2.5 वर्षात महाराष्ट्रात एकही त्या ठिकाणी चांगली मोठी लाखभर कोणती भरती झाली नाही. मागच्या 2.5 वर्षात सरकार काय करते कुणाला काही माहीत नाही. आरक्षणावर सगळे एकदम व्यवस्थितपणे जगताय आणि ही अशीच परिस्थिती चालू राहिली तर पुढच्या 2-3 वर्षात महाराष्ट्रात लोकांमध्ये खूप मोठा राग एकमेकांबद्दल निर्माण होईल आणि या रागात महाराष्ट्रात दंगली झाल्या तर वेगळं वाटण्यासारखं नाही, कारण तशीच परिस्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 2, जे तरुण सध्या आरक्षणाच्या नावावर मागच्या 2-2.5 वर्षात जगताय त्यांना मला काही प्रश्न विचारायचे की ते तुमचे म्हातारे आई वडील जे तुमच्यावर स्वप्न पाहतात माझा मुलगा काहीतरी करेल आणि त्यामुळं आम्हाला जीवनात काहीतरी मिळेल, त्या आईवडिलांसाठी काम करा. आरक्षण महत्त्वाचं आहे, त्याच्या विरोधात मी नाही, पण फक्त आरक्षणाच्याच मुद्द्यावर आपण 2.5-3 वर्षापासून स्वतःचा वेळ वाया घालतोय हे कितपत योग्य आहे असा माझा एक सर्वसामान्य प्रश्न आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक युवकाला आहे.
कारण दुसरीकडे मागच्या काही दिवसात बातम्या येत आहे की यानं या समाजाच्या आरक्षणासाठी आत्महत्या केली, यानं या समाजाच्या, त्या आत्महत्या करणाऱ्यांसाठी किंवा भविष्यात जे लोक आत्महत्या करायचा विचार करताय त्यांना माझा एक सोपा प्रश्न आहे की एका समाजासाठी तुम्ही आत्महत्या करताय पण तुमच्या परिवारावर तुम्ही अन्याय करताय. त्या लेकरांचा विचार करा ज्यांना तुम्ही जन्म दिला, त्या पत्नीचा विचार करा जी भविष्यात बिना नवऱ्याची राहील, त्या आईवडिलाचा विचार करा ज्या आईवडिलांनी तुमच्याकडून काहीतरी अपेक्षा ठेवल्या आहे. तुम्ही स्वतः आत्महत्या करताय समाजाच्या नावावर, नंतर सरकार तुमच्या परिवाराला 2-4 लाख रुपये देईल पण त्या परिवाराला आयुष्यभर तुमच्या विना जगावं लागेल. या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडे काय आहे? आरक्षण मिळेल नाही मिळेल तो वेगळा प्रश्न आहे, पण सर्वसामान्य माणूस आत्महत्या नेमका का करतोय हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि तिसरी गोष्ट, लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत ज्या प्रकारे आपण मतदान केलं त्यामुळं किती अयोग्य माणसं संसदेत गेली याबद्दल एक व्हिडिओही माझ्या यूट्यूब चॅनलवर मी टाकलेला आहे 5-6 महिन्यापूर्वी. संदीपान भुमरे आणि छत्रपती संभाजीनगर इथल्या लोकसभेच्या निवडणुकीचं वर्णन मी केलेलं आहे. खरं तर कुठल्याही राजकीय व्यक्तीला टार्गेट करण्याचा माझा उद्देश नाही, पण आपण जाती धर्माच्या आधारावर मतदान केलं तर त्याचं नुकसान किती मोठं होऊ शकतं ते सांगण्याचा एक साधा प्रयत्न मी केला आहे. अनेक अशी खासदारं आपण निवडून दिलेत जी संसदेमध्ये त्यांना साधं बोलता येत नाही हो. हिंदी इंग्रजी तर लांबची गोष्ट, असे खासदार आहेत जे मराठीही तिथे वाचून बोलतात कागदावर. मग याने महाराष्ट्राचा विकास होईल का? म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, ज्यांनी इतकी मेहनत केली की महाराष्ट्राच्या भूमीला भविष्यात काहीतरी चांगलं मिळावं, आणि आज आपण परत स्वतः मागे जातोय. म्हणजे जी परिस्थिती 100 वर्ष अगोदर होती ती आता आपण परत निर्माण करतोय. राजकीय नेत्यांचं एकदम मस्त चाललंय. एकतर ज्या मतदारसंघामध्ये ज्या जातीचे जास्त लोक आहेत त्यांच्या बाजूनं उभं राहायचं, ते लोक मतदान करणार, सगळे एकदम ओकेमध्ये चालणार. लोकसभेच्या निवडणुकीला महाविकास आघाडीला मराठा समाजानं साथ दिली, विधानसभेच्या निवडणुकीला भारतीय जनता पार्टीला OBC समाजानं साथ दिली, सगळं एकदम ओकेमध्ये चालू आहे. सरकारही खुश आहे, कुणाचं काहीच नुकसान नाही. नुकसान होतं तर इथल्या तरुणाचं आणि महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्याचं. या संपूर्ण विषयावर तुम्हाला काय वाटतं? आंदोलन करणं योग्य आहे, त्याला विरोध नाही. 6 महिन्यातून किंवा वर्षातून 1-2 आंदोलनं करा, पण सदैव आपण 2.5 वर्षापासून त्याच गोष्टींवर बोलतोय किंवा त्याच गोष्टींवर चर्चा करतोय, हे कितपत योग्य आहे? तुमचं याबद्दल मत काय आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असेच महत्त्वाचे आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Vaibhav Sangle या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्यासाठी फक्त एवढंच, परत भेटूयात, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.